Hello, good morning. Good morning Sanchit. नाही गुड मॉर्निंग नाही, संचित त्यांचा सिंचान बघत बसलाय. आणि आता किती वाजलेत? 9 वाजलेत बघा. इथं आहेत आमची स्वामी महाराज, इथं गणपती बाप्पा आहेत. आणि इथं आता सकाळच्या 9 वाजलेत. मम्मीचा चाललाय स्वयंपाक आमच्या. तर इथं भेंडी बनवली, इथं भेंडी बनवली. आणि हे कारला आहे. कारल्याला काय काय लावले तू?
कारल्याला मी अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट लावली, सुहाना मसाला, हळद, लिंबू थोडं पिळलं आणि मीठ एवढं शिकेल.
आणि आता हे तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं ना. आता तू ही चपाती चांगल्या बनवते ना?
चपाती झाल्यावर बनवणार. थोडंसं तांबडं तिखट बी टाकलंय.
आम्ही इथं पालकचा गरगट्टा आहे. आणि आता पालक पहिला पालकला फोडणी द्यायची आहे, नंतर मग ह्याच्यावर आता चपात्या करायच्या आहेत. दूध गरम केलं का? दूध नाही, भात आहे ना ह्याच्यात, इथं भात झालाय.
दूध नाही, फ्रीजमध्ये ठेवलंय. हा भात
आणि इथं चपात्याचं पीठ मळून ठेवलं. अरे अरे अरे, पिठाला दाखवू काय माशा यायला लागले.
झालं आता, हेच करायला
त्याचं चपात्याचं पीठ मळून ठेवलं. पालक आणि मिरची आणि लसूण. हे मसाला नाही का टाकत तू पालकला थोडासा?
टाकणार आहे.
आणि आहे आमचा मसाले डब्बा. मसाले डब्यातलं काय जिरे, मोहरी, लसूण काय काय ठेवलं. त्या कारल्याला तळलंय कॉर्नफ्लॉवर ते लावून.
त्या मुलीने एका दिवसात 28,000 रुपये खर्च केले.
कारलं, मटकीची डाळ, भेंडी, चपाती, पापड,
कुठल्या तरी ब्युटी प्रोडक्टवरती.
नंतर पालक, ठेचा, लोणचं आणि भात.
हे म्हणजे जरा जास्तच झालं नाही? आपण असं करूया, आज ती आली ना की तिला शांतपणे बसून सांगूया, बोलूया जरा तिच्याशी.
तोडू का होय? हा
सोड सोड ते नेणार.
नेणार आता दिसतंय म्हणल्यावर नेणारच हो.
नेणार आहे.
हे
पिकप्या पिकप्या ते पाडायचंच आहे आम्हाला.
पाडाचा आहे, केशरच आहे की ना?
हा.
केशर आंबा आहे. किती मोठ्याच्या मोठा झालाय.
हा घेतला बी लय मोठा होता.
हं. बाबांनी कसं बघितलं नाही काय माहिती, त्यांचं लक्ष नाही.
कसं होतंय ती पाल्यामुळे दिसत नाही हो.
हा.
हं. सुक्रियानं पण खातंय.
<laughs>
बाप रोज आणतात हातात, म्हणून म्हणलं मग तुम्हाला म्हणून. कशात पण पाला आणतात.
केशर आहे, केशर तिथंच होता. तुम्हाला दिसलाच नाही, सगळे कट केले झाडं, दिसला नाही ना ग.
हा.
ते पिकतोय बघ 2 दिवसात.
आता तो खायला नाहीच.
त्याला काय एवढं.
नाहीतर ने जा.
नकोय.
ने जा टिपू घाल.
हे हे काय पाड आलाय.
टिपू घाल की जा.
मला ते शुभांगी ताईने सांगितलं होतं, इथं ज्यावेळेस खड्डा पडतो ना, खड्डा पडल्यावर पाड आलाय म्हणायचं.
हा. बघू कुठं.
हे काय इथं खड्डा पडलाय.
भिजवू नको.
धुती कशाला? पुसून घे.
धुवायला नको का?
हा हा, याला हे करायला नको नको.
पुसून घे, पुसून घे. रोजची पुसून घ्यायची.
कशाला पुसायची?
आता चाललोय आम्ही पंढरपूरला आणि सगळी तयारी वगैरे झाली. जेवण केलं मगाशी. जेवण झाल्यानंतर बघा आता बॅग घेतली, सगळी तयारी झाली. आता संचित हेअर कट करायला गेलाय त्याचा आणि मस्त अशी बसली. आता सगळ्यात पहिलं आम्ही सोनक्याला जाणार आहे. सोनक्यात थोड्याशा मिरच्या वगैरे घ्यायच्या आहेत. मग तिथून थोडंसं सामान घ्यायचं आणि मग पंढरपूरला जायचं. वारे एकदम छान सुटले बघा आणि थोडंसं ऊन पडतंय, थोडीशी हवा येते, थोडंसं काय म्हणतो त्याला, सावली येते आभाळ आल्यासारखं. तर छान वाटतंय मस्त असं चालायचं झालं. संचित आमचा केस कट करायला, केस वाढले होते आणि इथं ना म्हणजे संचितच्या पप्पांनी आम्ही सोनक्यात राहत होतो तेव्हा केलं ते हेअरकट इथं, तर छान केलं. त्यामुळे म्हणलं आता संचितचे पण वाढले तर इथंच करूया. तिथं वारं जास्त आहे बरं का, त्यामुळे माझा आवाज येतोय का नाही काय मला समजत नाही. आता पण वाऱ्याचा आवाज येतोय. इथं झाड आहे, झाडाच्या सावलीला मी बसले इथे बघा. सगळं सामान इथं बॅग काढ म्हणलं होतं, कधी काढ म्हणलं होतं सांग ना ग. कधी काढायला लागले होते मी, सांग पटकन तू. हा काय म्हणलं तो? किती वाढलेत नका नंतर काढते म्हणलं तर नाही.
पायाची बॅग वाट घरी गेल्यावर काढू.
मग संचितनं आमच्या तिथं कटिंग केली. कटिंग केलं, आता इथं आंघोळ केली आणि कपडे चेंज केले आणि नका हां
आणि नक आणि नक
50 रुपये कटिंग म्हणा त्यांच्या.
50 रुपयामध्ये कटिंग. हो नको बघ, कधी म्हटलं होतं सांग बरं तू संचित नको काढायला. मी 2 दिवस झालं नको मग काढू काढू म्हणते. काय म्हणला?
एवढी नको वाढू दे की मग काढ.
होय आपला कांदा बघू, मिरच्या नाही का?
बघ.
हे सगळं इकडचं बंद केलं आता, इथलं सगळं आवरून ठेवलं. फ्रीज बंद बंद फ्रीज बंद केलता, उघडा राहू द्या का बंदच राहू द्या हो फ्रीज असू द्या का मग आता झालंय वाळले आतलं सगळं. हे बघा भांडी बिंडी सगळी पोत्यात भरून ठेवलेत, तिथंच ह्या पोत्यात भरून ठेवलेत. आणि हे आता डबं रिकामं सगळं. हे बघा किराणा बिराणा इथला सगळा नेला. आणि हे कांदे आम्हाला वाटून मिळालेले आहेत एवढे कांदे, तर हे असंच मोकळं ठेवलेत. हे सगळं बंद आहे आता, सगळीकडं खिडक्या बिडक्या पॅक बंद करून ठेवल्या. आणि आम्ही आता जाता जाता संचितने केस पण कट केले त्यामुळे, आणि आम्हाला मिरच्या पण घ्यायच्या होत्या, त्यामुळे आता मिरच्या थोड्याशा ओल्या शेंगा पण घेऊया. आता इथं राहून खाणं झालं नाही शेंगा आम्हाला. आणि बघ इकडं सगळं घाण बंद असल्यावर कसं झालंय. काय झालं,
ते पाऊस यायला लागलाय म्हणून म्हणलं पाऊस नव्हती.
काढू का मग मिरच्या पहिल्या?
काढ.
आणि ह्याला एक दोन आंबे होते ते काढले का? आम्ही आता चाललो ह्या शेंगा काढायला, थोड्याशा घेऊन जाणार आहे शेंगा. होतो तेव्हा खाना झालं नाही है ना हो?
इथं कुठं फिरून इथं उन्हात.
ऊन पडले खूपच, खूपच जास्त ऊन पडले. ओ my God.
हो का मग मी हे पुराण्या जमान्यात शर्ट घाल.
पुराण्या जमान्याचं नाही रे, लहान होता तेव्हाच थोडासा आकडू झालाय.
आणि मग
संचितने केस कट केले आणि कपडे पण चेंज केले. नंतर मग इथं आंघोळ केली आणि ढाळे आता काढणार आहे आम्ही थोडंसं उपसून उपसून बुसुक बुसुक. कसं उपसायचं? कडक रान नाही ना? उबस बघ, मधलं मधलं उपसायला पाहिजे ना, है ना? साईडली जरा थोडंसं कमी आहेत वाटतं शेंगा. धरा बरं मी काढते. चालूच आहे व्हिडिओ. हलवून हलवून झाला आता. थांब येऊ नको आता तिकडे धर. आमच्या पप्पांना मम्मीला लय आवडते, एकदा येऊन घेऊन जावा म्हणा पाहिजे.
काय?
विकत आणून खाते माहिती आहे. होय बघा, ते म्हणले तर वाटे तरी तसं झाले, कोंब यायला लागले. राहू दे रे. नको राहू दे, तुमची ताट भरून जाऊन चाललंय ना.
हम्म.
का पण
ताट भरून व्हायला पाहिजे.
बस तर परत यायचं पुन्हा काय.
छोटी शेंगा आम्ही काढले है ना, जास्त दिसते.
आम्ही इथं ठोसत बसले.
चला आता काढू तिथं बसून. चल ते आहेत का भाजून पण नाही आणले. कसं काळ झालं शिल्लक.
बोईंग बोईंग बोईंग.
आंबा जाळला किती?
हा हा काय झालं आंबा?
आंबा जाळला की
अरे कसं काय हो, तुला पाणी दिलं नाही का?
दिले होते की.
मग कसं काय झालं ते?
काय पुन्हा येतोय म्हणा फुटून.
मोठा झाल्यावर हे केलं ना, साईडला काढला. येणार का मग?
पाऊस पाऊस पडले पुन्हा येतो म्हणून.
काय माहिती.
त्याला खेळायचंच कळत नाही. एवढं सगळ्या शेंगा आम्ही तोडले बघा. अरे तसं नसतं रे, तिला पाहिजे असतं, तिला दिसू द्यायचं नसतं.